हजार पंचवीस. अच्छा.
बटन चालू करा, बटन माईकचे.
ओके. नमस्कार. आम्ही सर्व भिलगाववासी अ, इथे आज आपल्या सामने काही विशेष सूचना घेऊन उपस्थित झालेलो आहे. त्याच्या आधी मी आमच्यासोबत जे बसलेले आहे आमचे मान्यवर, त्यांचं तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतो आमच्याबद्दल. आमची जी समिती आहे, मानस गंगा नऊ दिवसीय संगीतमय श्रीराम कथा, अयोध्या धाम, भिलगाव, नागपूर. एक अ, श्रीराम राम कथा आम्ही येत्या सात ते पंधरा पर्यंत आम्ही करतो आहे. त्याचे जे अध्यक्ष आहे आमचे भोजेंद्रजी माकडे आपल्यासोबत आहे. त्याचे सचिव श्री दिलीपजी माथुर, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक भास्करजी भनारे, त्यासोबत आमचे अजून एक ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे ब्रह्माजी काळे आणि आमच्या ज्येष्ठ मार्गदर्शिका आमच्या सौ लतेश्वरी काळेताई आणि मी समितीचा संरक्षक म्हणून नितेश भणारे माझं नाव आहे. आम्ही येत्या सात नोव्हेंबर ते दोन दोन हजार पंचवीस ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत श्री राम कथा श्रद्धेय पंडित नंदकिशोर पांडेजी, नागपूर यांच्या मुख- अ, वा- यांच्या वाणीने आपली ही श्रीराम कथा होण्यास येत हो- होत आहे. ही श्रीराम कथा करण्याचे जे मेन रिझन आहे ते म्हणजे लोकांमध्ये जे आपले सांस्कृतिक अ, जी सांस्कृतिक भावना जी आहे लोकांची, ती टिकवण्यासाठी आम्ही ही भिलगावाची एकतेच्या एकताचा मेसेज म्हणून आम्ही हा करतो. या श्रीराम कथेसोबत आम्ही काही विशेष गोष्टी करतोय म्हणून आम्ही ही आज प्रेस कॉन्फरन्स इथे घेतलेली आहे. बघा, सात नोव्हेंबर ते अ, स- अ, ते सोळा नोव्हेंबर पर्यंत आमचा हा श्रीराम कथेचा भव्य प्रोग्राम जो आहे हा तर होतच आहे, याच्यामध्ये काही दोरायत नाहीये. पण याच्यासोबत आम्ही काही विशिष्ट कार्यक्रम आम्ही राबवतो आहे. जसं ज्या दिवशी सात तारखेला आमची श्रीराम कथा सुरू होणार आहे त्याच्या आधी आम्ही सगळ्यात पहिले पूर्ण गावामध्ये कलश यात्रा, ज्याच्यामध्ये आमच्या दोनशे महिला कलश घेऊन त्या गावामध्ये पूर्ण भ्रमण करणार आहे आणि एक दोन ते अडीच किलोमीटरचा रन आम्ही कंप्लीट करून ती श्रीराम क- अं, श्रीराम कथा जिथे होत आहे त्या स्थळावर जाऊन त्याची मग कलश मांडून मग आम्ही ते क- श्रीराम कथा आपली सुरू करणार आहे. त्याच्यानंतर आम्ही एकशे चाळीस फूट लांबीची जी आमची धूप अगरबत्ती आहे, जो आम्ही नॅशनल रेकॉर्ड आम्ही क्रिएट करतो आहे. गोबर ते राहते मा- आपलं गौ मातेचं जे गोबर आहे त्याच्याने, गीर गाय गोबर याच्याने आम्ही एक एकशे चाळीस फूट लांबीची अं, आम्ही धूप अगरबत्ती बनवली.
सात तारखेला हा एक नॅशनल रेकॉर्ड आम्ही क्रिएट करून ती धूप अगरबत्ती आम्ही जळवणार आहे. आणि ती जळवून झाल्यानंतरच आमचे जे पंडित आमचे नंदकिशोर पांडे जे आहेत ती रामकथा सुरू करणार. तर हा आमचा पहिला एक विक्रम आहे, आम्ही नॅशनल लेवलवर एक विक्रम क्रिएट करतोय. या धूप अगरबत्तीचे काही वैशिष्ट्य असे म्हणजे हे गोबर आणि गिर गायनी तुमच्या याच्याने बनलेलं आहे. त्याच्या मागे रिझन असं आहे की खूपशे लोक काय करतात आजकाल, जे गौमाता आहे त्यांना दूध, जे त्यांचं दूध म्हणजे निघणं बंद झालं तर त्यांना त्यांचे काही यूज नाही राहत असं म्हणून आपल्याकडे खूप म्हणजे त्याचा मिसयूज होतो. तर आमच्याकडून हा एक मेसेज आहे गौमाता संरक्षणासाठी. आणि या धूप अगरबत्तीचे वैशिष्ट्य म्हणजे ही ही जवळपास दीड ते दोन टनची धूप अगरबत्ती आहे, ज्याला मला वाटते जळण्यामध्ये, पूर्ण जळण्यामध्ये तकरीबन पंधरा ते वीस दिवस लागणार आहे आम्हाला. आम्ही टेंटेटिव्ह टाइम सांगू शकतो कारण की हवेच्या प्रभावामुळे कधी कधी जास्त जळते, कधी कधी लेट. तर हा एक आम्ही नॅशनल रेकॉर्ड क्रिएट करत आहे. याच्यानंतर जो आम्ही main Guinness world world record आम्ही एक एक जागतिक विक्रम आम्ही तयार करतो आहे. येत्या नऊ तारखेला ही ही सगळ्यात इम्पॉर्टंट प्रेस म्हणजे आमची हे आहे लोकांना सांगायचं. येत्या नऊ तारखेला म्हणजे रविवारी आम्ही अकराशे मीटर लांबीच्या कपड्यावर, कॉटनच्या कपड्यावर एक लाख आठ हजार राम नाम लिहायचा आम्ही काय म्हणते जागतिक विक्रम, ज्याचे आम्ही गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड वाल्यांना बोलवलंही आहे. आणि हा आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये हा पहिला एक विश्व रेकॉर्ड आम्ही क्रिएट करतो. त्याच्याने आपल्या भिलगावचं नाव समोर जाईल, याच्याने आपल्या नागपूरचं नाव, तर तसंही नागपूर आता सगळ्यात सगळ्या गोष्टी समोर आहे. ते गिनीज रेकॉर्ड मध्ये पण आपण एक नागपूरला पुन्हा समोर येण्याची आपण कोशिश करतो आहे. या अकराशे मीटर कपड्याची जी लांबी आहे आणि एक लाख आठ हजार जे राम राम आपण नाम लिहिणार आहे, याच्या याला आपण सगळे लहान मुलं किंवा त्यांचे पालक एक एकताचा मेसेज म्हणून आम्ही सगळ्यांना एकत्र आणण्याचा आम्ही म्हणजे कोशिश करताय. आणि वीस मिनिटाच्या आतमध्ये एक लाख आठ हजारच्या वरती नाव लिहिण्याचा आम्ही विश्व रेकॉर्ड बनवायचा आमचा प्रयत्न आहे. आणि आम्ही सगळ्यांच्या आशीर्वादाने तो प्रयत्न आम्ही सक्सेसफुल करू हे आम्हाला खात्री आहे. म्हणून आम्ही या माध्यमातून, प्रेस कॉन्फरन्स माध्यमातून सगळ्या लोकांना आम्ही सांगू इच्छितो की जास्तीत जास्त प्रमाणामध्ये येत्या रविवारी जो आमचा हा विश्व रेकॉर्डाचा प्रोग्राम सुरू होणार आहे, आम्हाला अधिकाधिक प्रमाणात जर लोक येऊन आम्हाला सोबत देतील. प्रेस कॉन्फरन्स त्यांना हेच सांगायचं आहे की तुमच्या तुमच्या मदतीची आम्हाला गरज आहे आणि हा एक विश्व रेकॉर्ड आपण क्रिएट करतो आपल्या नागपूरसाठी. त्याच्यानंतर एक तेरा तारखेला येणाऱ्या येणाऱ्या तेरा तारखेला आम्ही एक भिलगाव महालड्डू म्हणून आम्ही एक अजून एक म्हणजे हा रेकॉर्ड नाही आहे, हे आमची श्रद्धा आहे. कारण की रेकॉर्ड खूप मोठा आहे आणि सगळ्या गोष्टी बजेटनी होतात, तर एवढे रेकॉर्ड आम्ही ऑलरेडी करतो. तर आम्ही एक आपल्या जेवढे क्षमता आहे त्याच्याने आम्ही एक भिलगाव महालड्डू म्हणून एक एक प्रसाद आम्ही करतो आहे. त्याचं वजन सातशे ते आठशे किलोचे आम्ही एक हा एक म्हणजे भिलगाव लेवल एक विक्रम आम्ही क्रिएट करतो आहे.
असे आमचे हे तीन मेन प्रोग्राम आहे. त्याच्यामध्ये आम्ही एक विश्व रेकॉर्ड, एक नॅशनल रेकॉर्ड आणि एक भिलगाव लेवलचा एक नॉर्मल आमचा एक आहे. त्यानंतर ही जी आमची कथा आहे याच्यामध्ये आम्हाला खूप लोकांचं म्हणजे सोबत आहे आमच्यासोबत. आम्ही ऑब्विस आमच्याकडे सगळे भिलगाव असे आपल्याला जोडलेच आहे, पण जे विशेष नाव आम्ही म्हणजे आमच्या समितीचे घेण्यामध्ये रिझन असं आहे, त्याचे आमचे अध्यक्ष भोजेंद्रजी माकडे आहे, उपाध्यक्ष स्वप्नीलजी भनारे आहे, कार्यकारी अध्यक्ष आमचे मुकुंदाजी चिपकटे आहे, कोषाध्यक्ष आमचे हरीश धनोरेजी आहे, सहकोषाध्यक्ष सुमन सिंग आहे, सचिवजी आमचे दलित माथुरजी आहे, सहसचिव आमचे प्रमोद सिंगजी आहे. त्यानंतर आमचे मुख्य संरक्षक मध्ये वेदानंदजी मिश्रा आहे, प्रवीणजी त्रिवेदी आहे आणि नितेश भनारे मी आहे. त्यानंतर आमचे प्रमुख सल्लागार मध्ये आमचे काही वरिष्ठ कार्यकर्ता आहेत, गुरुलाल पटेलजी, एस के सनीजी, एस के मिश्राजी, परसराम चलोडियाजी, भास्कर बनारे आणि आमचे ब्रह्माजी काळे हे आमचे वरिष्ठ सल्लागार, प्रमुख सल्लागार आहे. त्यानंतर प्रत्येक कथामध्ये एक, एक मुख्य यजमान म्हणून राहते. ते त्यांचं नाव सांगण्याच्या मागे रिझन असं आहे की आमचे जे मुख्य यजमान आम्हाला कथेला आहे ते श्रीमती पद्मावती गोविंद प्रसाद त्रिवेदी आणि समस्त त्रिवेदी परिवार हा या कथेचा मुख्य यजमान आहे. आणि हे जे कथा आहे याचे जे स्थळ आहे म्हणजे कुठे होत आहे, आपलं तुळसा लॉन जवळ भिलगावमध्ये, कापी रोड भिलगावमध्ये हे आपलं कथेचं
हे आमचे ब्रीफिंग पॉइंट्स आहेत.
फॉर क्वेश्चन सर.
आणि याच्यानंतर जर काही आपल्याला प्रश्न असेल याच्याबद्दल आम्ही काही आमच्यातून राहिलं असेल तर आपण आम्ही
जय श्रीराम नाव लिहिणार आहे, प्रत्येक व्यक्ती एकच लिहिणार की?
हो. हा नाही, पहिली गोष्ट तर आम्ही जय श्रीराम नाही लिहित आहे, आम्ही फक्त राम लिहित आहे, ओनली राम. आणि आम्ही याचं काय शॉर्ट आउट केलं आहे की आम्ही जवळपास हजार नऊशे ते हजार लहान मुलं किंवा त्यांचे पालक असे व्हॉलेंटिअर आम्ही लोक म्हणजे बोलवत आहे. अजून आमची प्रक्रिया सुरूच आहे लोकांना की जास्त अधिक लोक जोडा. आम्ही सगळ्यांना एक एक मीटरचा कपडा म्हणजे लंबाई मीटरचा जो स्पॅन आहे तो आम्ही दोन ते तीन लोकांना अलॉट करणार आहे. कारण की आम्हाला रस्त्यावर म्हणजे आम्ही मेन रोडवर हा कपडा त्याच्या खाली कापड म्हणजे कागद ठेवून आम्ही त्याच्यावर हा कपडा ठेवणार आहे. आणि वीस मिनिटं खाली बसून लिहिण्यामध्ये खूपशे लहान मुलं थकून जातात, म्हणून आम्ही त्यांच्या पालकांना सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलं आहे की जिथे लहान मुलं थकले आपल्याला आपल्यासाठी वीस मिनिटं इम्पॉर्टंट आहे की त्याच्यामध्ये त्यांचा जो त्यांना आम्ही जो स्लॉट देतो आहे तो त्यांनी कंप्लीट केला पाहिजे. आधी सुरू मुलं आम्ही स्केच पेन देत आहे सगळ्यांना, कॉटनवर स्केच पेन स्मूथली चालते, आम्ही ट्रायल केलेला आहे, त्या सगळ्या गोष्टींचे आम्ही म्हणजे लक्ष घेतलं आहे.
लिहिणार कशाने?
तर आमचं म्हणजे प्रयत्न हे आहे की सगळ्यांना आम्ही एक मीटर स्पॅन देऊ आणि एक मीटर स्पॅन वीस मिनिटामध्ये आरामात होऊन जाते, असं काही हे नाही आहे. पण जेव्हा सोबत इतके लोक एक मीटर स्पॅनवर लिहित राहणार तो एक विश्व रेकॉर्ड क्रिएट होणार आहे. आणि हा आपल्यामध्ये पहिला आहे की ग्रुपमध्ये इतक्या मोठ्या लेवलवर रामनाम लेखन एक मीटरवर
एक मीटरवर किती नाव येणार आहे?
एक अगर हजार लोग होते हैं, सॉरी,
जवळपास हाँ,
एक मीटर पे कितने नाम है?
एक मीटर में अगर हजार लोग आते हैं तो फिर एक सौ आठ नाम एक मीटर में एक बंदा लिख सकता है, लेकिन एक सौ आठ से ज़्यादा ही हो जाएगा क्योंकि हम लोगों ने ट्रायल किया था वो तकरीबन दो सौ ढाई सौ राम जी के नाम आ गए थे। तो हमारा रिकॉर्ड हम लोग बना रहे हैं एक लाख आठ हजार, लेकिन वी आर श्योर कि हम लोग हम लोग तकरीबन आना करते हैं दो से ढाई लाख नाम हम लोग उसमें मेंशन कर लेंगे। तो ये एक विश्व रिकॉर्ड है।
कार्यक्रम लिहिण्याचं औचित्य काय आहे?
जसं
कार्यक्रमाचं औचित्य काय आहे?
त्याचं उत्तर मी देते.
हाँ, ये है ना
लड्डू का बता दीजिए, लड्डू के क्या अ, किस चीज का लड्डू बनने वाला है?
इनका एक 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 क्वेश्चन इनका ले ले.
हाँ, उनका।
नमस्कार, मी सौ लतेश्वरी ब्रह्माजी काळे, सामाजिक कार्यकर्ता, रहिवासी भिलगाव. आमच्या सुंदरशा नगरीमध्ये भिलगावमध्ये हा भव्य दिव्य आयोजन आम्ही करत आहोत आणि इस आयोजन का महत्व, रामचरितमानस का महत्व हमारे समाज को बताना, राम की महिमा, राम नाम की महिमा, तो राम लेखन जो हमारे नितेश भाई ने बताए हैं, राम नाम की महिमा और महत्व बताना है जो जीवन के हर पल में व्याप्त होता है. संगठन इसका मेन उद्देश्य है. संगठन संगठन के माध्यम से समन्वय स्थापित करना, समन्वय स्थापित करना, राष्ट्र प्रेम, राष्ट्र धर्म और राष्ट्र निर्माण के लिए लोगों को प्रेरित करना, यह हमारा मेन उद्देश्य है. अहं सत्यम ही परमं धर्मम धर्म विदो जनाः, ये हमारे राम जी का मेन उनका श्लोक है, मंत्र है. राम किसी एक धर्म के व्यक्ति नहीं या फिर वो कोई भगवान नहीं, बल्कि सबके कथा के माध्यम से इस जीवन में उनके मूल्यों के जैसे सत्य, दया, करुणा और कर्तव्य निष्ठा को समझाना, यह हमारा मेन रामकथा का उद्देश्य है. और हम सभी भिलगांववासी और भिलगांव के आजू बाजू के पूरे नागपुर वासियों को एक निमंत्रण देना चाहते हैं इस प्रेस कॉन्फ्रेंस के के द्वारा द्वारे कि आप सभी हमारे ये सुंदर संगीतमय रामकथा में आप आइए. ये हमारा एक निमंत्रण है, ये निमंत्रण आप स्वीकार करें. धन्यवाद.
यहाँ पे मेहमान कौन आने वाला है?
एक
कोई सेलिब्रिटी,
यहाँ पे.
एक सेकंड एक सेकंड हाँ, एक इसमें मैं जोड़ना चाहूँगा.
पॉलिटिकल?
देखिए कैसा है, बहुत से प्रोग्राम होते हैं. अभी नागपुर में आज कोई पहली बार ऐसा प्रोग्राम नहीं हो रहा है, मैं ऐसा नहीं बोल रहा, विश्व रिकॉर्ड क्रिएट कर रहे हो, बात सही है. कैसा होता है, लोगों को बहुत बार हम प्रोग्राम में बुलाते हैं, वो आते हैं, देख के चले जाते हैं. लोगों का यही मतलब लोगों को लगता है कि हमारा काम इतना ही है. ये जो विश्व रिकॉर्ड करने के पीछे एक रीजन है, वो सुनने तो राम कथा तो सुनने आएंगे ही आएंगे, उनको इस प्रोग्राम का हिस्सा बनाना. हम कैसा होता है, समिति बहुत हुआ तो पचास लोगों की होती है, सौ लोगों की होती है, डेढ़ सौ लोगों के काम करने का कुछ उनके पीछे बर्डन रहता है काम करने का. बट जब नौ सौ से हजार लोग एक काम में जुड़ेंगे, हम ये देखना चाहते हैं कि उसकी जो एकता की मैसेज जाए, जब जब कवरेज होगा उसका, तो वो एक अलग ही लेवल का एनर्जी लोगों में आएगा, उन खुद में, उन लोगों में आएगा. वो भले एक बार ही राम क्यों ना लिखे, पर उनमें एक अलग लेवल की एनर्जी रहेगी. हम इस एनर्जी के लिए, इस एकता के लिए ये प्रोग्राम हम सबसे पहले तो करना चाह रहे हैं. हमारा मेन मोटिव यही है. Thank you.
कौन मेहमान आने वाले हैं?
हाँ, अम, हमारे सबसे पहले मेहमान तो हमारे पंडित जी है, जो श्रद्धानंद जी भागवताचार्य श्रद्धेय नंदकिशोर पांडे जी हमारे सबसे पहले तो यही हमारे मुख्य यजमान हैं. उसी के साथ में आ, जो इनो जो ये जो रा, जो राम नाम लिखने का जो हमारा प्रोग्राम है, वो हमारा हमारे जो माननीय श्री चंद्रशेखर जी प्रभावती कृष्णराव जी बावनकुळे, जो हमारे महसूल मंत्री है, जो हमारे गांव के आमदार भी है, हमारे खुद के एरिया के हैं और हमारे सर्वप्रिय है, हम उनके थ्रू दस बजे इस प्रोग्राम का उद्घाटन करने वाले हैं. तो इस दिन नौ तारीख को राम नाम में उनकी विशेष उपस्थिति रहने वाली है. इसके अलावा हमने कई बड़े बड़े मान्यवरों को हमने बुलाया है अपने प्रोग्राम में, जैसे
परिसर के सभी माजी आजी माजी आजी आमदार सरपंच सर्व.
जैसे हमारे आजू बाजू के सभी आमदार, हमारे जो श्रद्धेय मोहन जी भागवत जी, हमारे गडकरी साहब, हमने इनविटेशन कार्ड सभी को दिया है क्योंकि अपने लेवल में बहुत बड़ा प्रोग्राम हो रहा है. बट स्पेशली बताया जाए तो दस बजे का जो कार्यक्रम हमारा नौ तारीख का है, वो हम बावनकुळे साहब के थ्रू चालू करें.
ये पहला साल है कि हर साल होता है?
मी पहिलं वर्ष आहे.
सर देखिए, राम कथा ये एक बार ही होती है.
कथा पहले।
मैं हाँ थोड़ी हम अपने राम हम अपना बैकग्राउंड थोड़ा बता देते हैं. यहाँ पे जो उपस्थित है, ये हम चार साल से भिलगांव में रामनवमी समिति हमारी ऑलरेडी है. हम रामनवमी का एक भव्य शोभा यात्रा का प्रोग्राम चार साल से कर रहे हैं, पर रामनवमी का खुद का ही प्रोग्राम इतना बड़ा होता है कि हम ऐसे जो विक्रम वाले प्रोग्राम है हम उसमें ले नहीं पाते. तो हमारी बहुत दिनों से इच्छा थी कि हम ऐसा कोई प्रोग्राम करें अदर देन रामनवमी, क्योंकि रामनवमी शोभा यात्रा के पीछे हम काफ़ी बिजी रहते हैं. तो इसलिए आप मान सकते हैं कि हम राम का नाम और राम का काम चार साल से कर रहे हैं, पर ये राम कथा हमारा पहली बार है.
ये कहीं ना कहीं आचार संहिता का उल्लंघन नहीं लगता आपको? आचार संहिता लग
नहीं सर, सॉरी, ग्रामीण भाग प्रोग्राम तो
ग्रामीण में ही आचार संहिता लगती है.
नहीं नहीं नहीं.
नहीं.
नहीं, आच- आचार संहिता नगर पंचायत और नगर परिषद में ही लगी है।
ये धार्मिक कार्यक्रम है
अच्छा,
और ये धार्मिक कार्यक्रम है.
नमस्कार. आचार संहिता जो है ना, सिर्फ नगर पंचायत एरिया और नगर परिषद एरिया में ही लगी हुई है। हमारा ग्रामीण आता है, ग्रामीण में और महानगर पालिका में आचार संहिता लगी नहीं हुई है।
भिलगाव ग्राम पंचायत. एक सेकंड.
हाँ सर, हम वो प्रोवाइड करेंगे आपको प्रेस कॉन्फ्रेंस होने के बाद में, अभी है हमारे पास वो. और सर एक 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 बोलने की बात है, ये जो प्रोग्राम है ये हमारा किसी मतलब सॉरी बट ऐसा कोई पॉलिटिकल ये नहीं है
पॉलिटिकल
प्री डिसाइडेड है.
हमारा, हमारा ये प्री डिसाइडेड है. अगर आप हमारी बुक देखेंगे, हमारा तीन महीने पहले से हमारे महाराज की डेट्स हमने बुक करके रखी है. ये अब हम बोल सकते हैं कि लिंक्स हो गई है डेट्स, बट इवन हमारी अभी जिला परिषद या पंचायत समिति हमारी कुछ भी डिक्लेयर नहीं हुई है, तो हम अभी आचार संहिता के इसमें नहीं आ रहे फिलहाल.
कितने लोग आने की संभावना है आपके प्रोग्राम?
सर, कथा सुनने के लिए हर रोज तीन से चार हजार लोग आने का हमारे को एस्टिमेट है, क्योंकि जो हमारे महाराज हैं ये यूट्यूब पे काफ़ी फेमस है और नागपुर में इनकी काफ़ी फै, फैन फॉलोइंग है, इनके भक्त काफ़ी है और इनका काफ़ी अच्छा पहले भी बड़े लेवल पे प्रोग्राम हो चुके हैं. भिलगांव में ये तीसरी बार हमारे जो महाराज है ये तीसरी बार कथा कर रहे हैं. इसके पहले वो भागवत और देवी भागवत दोनों कर चुके हैं.
ये अगरबत्ती, ये जो अगरबत्ती है
ट्रैफिक का क्या अरेंजमेंट
हाँ सर,
जो आपने बनाया है, कितने टन की बताया? तीन चार टन कितना?
ये सर डेढ़ से दो टन की इस पे
डेढ़ से दो टन की अगरबत्ती है,
सबसे सबसे बड़ी बात है कि सर अगरबत्ती नहीं है, वो महाधूप है
धूप होती है.
महाधूप है, तो वो किस तरह से रहेगी?
जी।
खड़ी रहेगी या लेटी रहेगी?
वो सर थर्टी डिग्री एंगल के ऊपर हम लोग प्लान कर रहे हैं उसको, क्योंकि उसको खड़ा नहीं रख सकते।
हाँ,
खड़ा रखेंगे तो उसके ही हवा से गिरने के चांसेस बढ़ते हैं
गिरने के भी और दुर्घटना के भी चांसेस,
एक्चुअली, तो इसीलिए उसको थर्टी डिग्री थर्टी डिग्री पे ऐसे ईंटों से एंगल्स बनाए गए हैं और उसके ऊपर जाली लगा के उसको किया गया है, सेट किया गया है।
क्योंकि आसपास बस्ती होगी। हाँ,
क्योंकि जहाँ से हमने बनवाई भी है तो उधर से भी हमको ये इंस्ट्रक्शन दिए गए थे कि उसकी हवा लगनी जरूरी है उसमें, तो उसको जलने में आसानी होती है, तो वो सब किया गया है।
और रही बात सर आपके वो लोगों के, तो ये जो हमारा प्रोग्राम हो रहा है ये ओपन जगह पे हो रहा है. हमने धूप अगरबत्ती को ऑलरेडी कॉरिडोर के बाहर रखा है, वो कॉरिडोर के अंदर नहीं है.
सुरक्षा के मानदंड ठीक है,
सुरक्षा का मापदंड हमने देखा है, उस
बिल्कुल बिल्कुल।
वही पूछ वही पूछ रहा है,
कॉरिडोर को सिक्योर भी किया है हमने और स्टैंडिंग वगैरह उसके लिए सब कुछ किया है सर हमने.
वही पूछ
कथा सुनाने वाले महाराज का नाम क्या है?
पंडित नंद किशोर, पंडित नंद किशोर जी पंडित
भागवताचार्य श्रद्धेय पंडित नंदकिशोर महाराज.
की जरूरत नहीं है, तो अगर बाहर के रहते हैं।
ट्रैफिक की क्या व्यवस्था है? अगर चार तीन चार हजार लोग आएंगे तो उसके लिए ट्रैफिक।
सर हमारे आजू बाजू में, हाँ वही बता रहे हैं, हमारे आजू बाजू में जैसे हमारे साथ में जो हमारे अध्यक्ष है खोजेंद्र माकड़े जी, ये नैवेद्य हॉल के खुद ओनर हैं. हमारे साथ में यशोधरा लॉन के जो ओनर हैं वो भी जुड़े हुए हैं. खुद जो प्रोग्राम हो रहा है वो तुरसा लॉन के ओपन एरिया में हो रहा है. और हमारे पास ऊपर राम की कृपा से हमारे पास इन सभी के पार्किंग एरिया फ्री है हमारे पास, तो पार्किंग का कोई इशू नहीं होगा और कोई भी आवागमन को इसमें कोई भी एक प्रकार की क्षति नहीं पहुंचेगी.
अवरोध नहीं आएगा।
बिल्कुल.
जी, इसमें एक, एक बात है, आपने पोल्यूशन कंट्रोल बोर्ड से परमिशन लिया है क्या? जो जलाएंगे तो उसका जो पोल्यूशन जाएगा
सर, पॉल्यूशन के तौर पे अगर हम कहेंगे कि जैसे गोबर या हवन सामग्री हम लोग हवन करते हैं तो वो पॉल्यूशन नहीं होता, उल्टा हमारे अ, मतलब जो एरिया है पूरे उसको उसको अच्छा पावन पवित्र कर देता है।
हाँ, प्रमाणित किसने किया है इसको? प्रमाणित किसने किया है पूरा सरकार?
सर, ये बना ही गौशाला गौशाला में बना है और वहीं से ही गिर गाय के
परमिशन तो लेना ही पड़ेगा ना आपको, कुछ जला रहे तो परमिशन लेना पड़ेगा कि
उसमें केमिकल्स यूज किया हुआ है ही नहीं है।
उसमें केमिकल्स इशू बिल्कुल भी केमिकल्स बिल्कुल भी यूज नहीं हुए हैं उसके अंदर। सबसे बड़ी बात यह है, प्योर गिर गाय का गोबर है और हवन सामग्री है, इसके अलावा कुछ भी इसमें इस्तेमाल नहीं किया गया है। इसलिए वो जो हल्की हल्की जलती रहेगी तो उसमें ज़्यादा पॉल्यूशन और धुआं भी नहीं आएगा सर।
कितना समय तक जल, कितने दिन तक जलेगी ये?
सर, एक्चुअली हमने जो ट्रायल किया था तो ढाई फीट की धूपबत्ती का हमने ट्रायल किया था, तो ढाई फीट की तकरीबन डेढ़ से दो दिन चली थी।
एक बार वो आप वो पीयूसी वालों से संपर्क करने की बात कर लो ये, क्योंकि ये आगे जाके आपको तकलीफ ना जाए ना।
अच्छा पॉइंट लिख के रख देने के। हाँ हाँ,
ठीक है सर, आप कह रहे हैं बिल्कुल हम लोग कॉन्टेक्ट जरूर कर लेते हैं।
सर, इस पे हम जरूर ध्यान देंगे।
तो लड्डू के बारे में बताएं।
और वो जलने एक दिन वाले नहीं है, जैसे हमने पहले स्टार्टिंग में मैंने आपको बताया प्रेस नोट में कि पंद्रह से बीस दिन उसको लगने वाले हैं जलने में।
हाँ, तो वही तो दिक्कत है, तो पोल्यूशन होगा ना वो।
एक सेकंड ध्यान देंगे यस सर, बोलिए लड्डू का।
वो लड्डू लड्डू रहेगा। लड्डू काय किस चीज से बनने वाला है?
अच्छा, बूंदी बूंद
सर, मोतीचूर का लड्डू है।
बूंदी
मोतीचूर का इतना बड़ा लड्डू, और वो काय में बांटने वाले हैं आपस में कि पब्लिक?
नहीं नहीं,
नहीं नहीं नहीं,
प्रसाद में बांटेगा
पब्लिकली होगा सर, प्रसाद के लिए ही है वो। तेरह तारीख को वो बनेगा और जो महाप्रसाद अपना सोलह तारीख को है उस टाइम पे उसमें वितरित होगा ये।
सबको।
सर, कथेचा कार्यक्रम सात नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर पर्यंत आहे आणि सोळा तारखेला त्याचा भव्य महाप्रसाद आहे आपला.
तीन ते तीन
आणि वेळ जी आहे सर कथेची ती दुपारी तीन ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत याची वेळ आहे सर. आणि याचे जे स्थळ आहे ते तुळसा लॉन, भिलगावमध्ये तुळसा लॉन एंट्री गेट जवळच आहे, तुळसा लॉन भिलगाव, बस इतकंच.
सर, हे तुमचं दुसरं वर्ष आहे ह्या कार्यक्रमाचं.
मॅम, आम्ही सांगितलं आमचं रामनवमी आम्ही चार वर्षापासून करतो आहे. ही जी कथा आहे श्रीराम कथा ही आम्ही फर्स्ट टाइम करत आहे.
पहिल्यांदा.
रिझन असं आहे की आम्हाला राव रामाचं काम करण्यामध्ये चार वर्ष झाले समजून घ्या, पण कसं आहे तर ते रामनवमीमध्ये हा प्रोग्राम आपण मर्ज नाही करू शकत, म्हणून आम्हाला हा वेगळ्या वेळेवर हा प्रोग्राम करावा लागत आहे.
नाही, आजची परिस्थिती म्हणजे असं आहे की इलेक्शन आहे आणि बाकी सरकार महोत्सव वगैरे सगळे, म्हणजे सगळे प्रोग्राम असल्यामुळे त्याच्यामुळे विचारताय की हाच वेळ निश्चित करायचा की.
मी त्याचं उत्तर आधीच दिलं की आम्ही तीन महिन्याआधी आपली डेट काढली होती मॅम. तेव्हा जसं आता नगरपालिकेचे इलेक्शन तर खूप वर्षापासून पोस्टपोन होत आहे, आता ती एक कोइन्सिडन्स समजा किंवा त्याला काय आता त्याला आपण काही नाही म्हणू शकत. आमचा हा प्रोग्राम तीन महिन्या तीन महिन्या आधी डिसाईड झाला होता आणि हा एक धार्मिक कार्यक्रम आहे, याचं काहीच असं म्हणजे आम्ही जसं सांगितलं की आमचं कोणत्याच याच्यामध्ये असं काही नाही आहे.
धार्मिक कार्यक्रम आहे.
इतक्या मोठ्या प्रमाणात प्रोग्राम करतोय, ते फंडिंगचं तुम्ही काही?
Sir, we are self sufficient and हम गाव वाले.